दैनिक समर्थ गावकऱ्यांच्या वतीने शिर्डी येथे राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्यामध्ये नानजीभाई ठक्कर समाजसेवक यांना जीवन गौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आलंय. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष संदीप भाऊ सोनवणे यांना युवा प्रेरणा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलंय. तसेच दीपक गोंदकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शिर्डी शहर अध्यक्ष यांना कार्यभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आलंय. जयवंत कानडे यांना साईरत्न पुरस्कार, पप्पू बनसोडे समाजरत्न पुरस्कार, माजी उपनगराध्यक्ष शिर्डी विजयराव जगताप गावकरी भूषण पुरस्कार, सुरेश आरणे समाजभूषण, विजय वाणी सेवासिद्धी पुरस्कार, अतुल वाघ कर्तव्यदक्ष अधिकारी, Sharad Shirole management of the year, Khirte Venkatesh Pandharinath विधितज्ञ, Bapusaheb Chinde management star award, Prashant Teke Shivshri पुरस्कार, अविनाश शिंदे युवाभूषण पुरस्कार, गणपत शिंदे कृषीभूषण, गणेश बनसोडे आदर्श सामाजिक कार्यकर्ते, नारायण बाबा शेलार समाज पुरस्कार, रोहित भगत साई कलारत्न, अमृत गायके संघर्षरत्न, आशा संजय आरणे आदर्श सरपंच पुरस्कार, नांदुर्की बुद्रुक अंकुश भडांगे हॉटेल तात्या त्यांना युवा उद्योजक रत्न पुरस्कार, सतीश बनसोडे सर शिक्षक रत्न पुरस्कार, रेश्मा अनिल तोरणे आदर्श शिक्षिका पुरस्कार, जयवंत कानडे साई रत्न, सचिन धापटकर उद्योगरत्न, निलेश शिंदे युवारत्न, जालिंदर हाडोळे कृषीरत्न पुरस्कार, सुमनताई कोळपे आदर्श महिला सरपंच, डॉक्टर बाळासाहेब जुंधारे देवदूत, विलास सौदागर समाजभूषण, अंबादास धनगर समाजगौरव पुरस्कार, नामदेव सुखदेव कोळपे गावकरी भूषण पुरस्कार, रमेश वायदंडे समाजसेवारत्न पुरस्कार, डॉक्टर श्रीकांत खरे देवदूत पुरस्कार, गणेश रंधवणे संघर्षरत्न पुरस्कार, संजय नारखेडे युवा उद्योजक रत्न पुरस्कार, पूर्वा गुंजाळ आदर्श महिला सरपंच पुरस्कार, किशोर दंडवते संघर्षरत्न, नितीन अशोक कोते सामाजिक संघटना शिर्डी युवा ग्रामस्थ चैतन्यरत्न पुरस्कार, सचिन भाऊ कोते साईबाबा संस्थान माजी विश्वस्त शिर्डी नवरत्न दैनिक समर्थ गावकरीचे वतीने राज्यस्तरीय पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. त्यावेळी दैनिक समर्थ गावकरीचे संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे, माजी नगराध्यक्ष अनिताताई जगताप, आध्यात्मिक गुरु नारायण बाबा शेलार, नाथजी जाधव साहेब, संजय फुलसुंदर, दत्तात्रय खोसे, लक्ष्मण झाडे, संतोष धुळे, राहुल फुंदे, खरात, पत्रकार भाऊसाहेब वाकचौरे, नवनाथ उगले, गणेश बत्तासे, शिवाजी दिघे, सामाजिक कार्यकर्ते संजूभाऊ आरणे आदी पत्रकार व मान्यवर यावेळी उपस्थित होते. हॉटेल साई संगम येथे मोठ्या उत्साहात पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला.
ज्या ज्या वेळेस समूहाला गरज आहे त्या त्यावेळेस तुम्ही त्याचा विचार केला पाहिजे. नुसती बातमी आली नाही म्हणून दुसऱ्या दिवशी फोन करण्यापेक्षा बातमी का किती लावायची, किती बातम्या लावल्या तरी 10 बातम्यांमागे निदान एखादी 500 ते 1000ची जाहिरात देण्याची सुद्धा उद्दिष्ट या पत्रकारांनी ठेवलं पाहिजे, हे असं मला वाटतं. मी आज या ठिकाणी तुम्हाला सांगतो, ज्यांनी ज्यांनी माझ्या समूहामध्ये काम केलं त्यांना मी कधी आमच्या समूहातून त्रास होणार नाही. मात्र त्यांच्या कुटुंबाची आणि त्याची जी वृद्धापकाळाची जी काय पेन्शन योजना असेल, कारण तुम्हाला आजही सांगतो की शासनाच्या नियमामध्ये 20 वर्ष ज्यांनी एकाच दैनिकामध्ये काम करत असेल त्या दैनिकातील पत्रकारांना ज्येष्ठ सन्मान पेन्शन योजनेमध्ये भाग घेता येईल. म्हणून मी पहिल्या दिवसापासून सांगितलं, तरी माझ्याकडे अनेक ज्येष्ठ 9-10 ज्येष्ठांना माझ्याकडे नसताना देखील मी त्यांना मदत केलेलीच आहे. तुम्हाला देखील सांगतो, असं मानू नका का ह्या याच्यामध्ये काम केल्यानंतर काय होईल. आज आलेली बातमी ही जगाच्या पाठीवर जात असते, कारण आज आपले देखील अनेक लोक आहेत.